नमस्कार मित्रांनो, अ, तुमचं स्वागत आहे शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तसंच इंस्टाग्रामवरती. आज आपण जी प्रोसेस असते कलम बांधायची, आंबा कलम कशा पद्धतीने बांधला जातो, भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या आपल्याला की कलम कशा पद्धतीने बांधतात किंवा कलम ही तुम्ही करता का, तुम्ही करत असाल तर त्याची प्रोसेस सगळी दाखवा. तर मित्रांनो, खरंच आपल्याकडे कलम बांधलं जातं. इथे पाहू शकताय कलम बांधायचं काम चालू आहे आणि डबल बाट्यावरचं हे कलम आहे मित्रांनो. आणि डबल बाटा म्हणजे काय, तर दोन कोईवरती हे अशा पद्धतीने कलम बांधलं जातं. दोन कोई घेऊन त्याच्यावरती जी काही व्हरायटी आपल्याला बांधायची आहे, आता ही जी आ- बांधायची चालू आहे ही केशर आंब्याची चालू आहे. मामा द्या इकडं. ही केशर आंब्याची अ, बांधायची चालू होती आणि ही अशा पद्धतीने बांधून झालेली आहे. ही आपल्या लांजाच्या साईटवरती, लांजामध्ये जी पंधरा एकर नर्सरी आपली, तिथं हे कलम बांधायची चालू आहे. तिथं पाहू शकता तुम्ही बॅगमध्ये भरून ठेवलेली आहेत. आता हे जे बांधलेलं कलम आहे हे बॅगमध्ये भरून अशा पद्धतीने ठेवलं जातं आणि नंतर ते सेट करून आपण मलकापूरच्या नर्सरीमध्ये रिबॅगिंगसाठी नेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याकडेच कलमं बांधली जातात मित्रांनो, दुसरीकडे कुठेही कलमं बांधत नाहीत. आपण कलमं बांधतो आणि आपण ती विकतो.